संभ्रम निर्माण नको व्हायला म्हणून आम्ही या ठिकाणी पत्रकार घेतले कारवाई करण्याचं आम्ही आता प्रदेश कालच झालेली आहे तर कल्याण डोंबिवली मध्ये जे काल तीन नगरसेवक गेले होते हा कालचा दिवस हा आपल्यासाठी ऑथेंटिक आहे पण ते दीड दोन वर्षापूर्वीच गेलेले होते नंबर एक नंबर टू आता गणेश नायकांनी काय स्टेटमेंट द्यावी तो त्यांचा अधिकार आहे गणेश नायकांनी काय स्टेटमेंट द्यावं त्यांचा अधिकार आहे माझी आपल्या आपल्या माध्यमात एकच विनंती आहे ते गेल्याने काँग्रेस पक्षाला कुठलाही नुकसान होणार नाहीये येणाऱ्या काळामध्ये कल्याण डोंबोली महापालिकेमध्ये काँग्रेस पक्ष हा किंग मेकर असेल या आपल्या माध्यमात मी सांगतो जसं तुम्ही प्रश्न उपस्थित केला की ते गेलं म्हणजे आज ते आपल्याकडे शरीराने होते मनाने कधीच नव्हते आणि काल ह्या बाबतीची पूर्ण माहिती आता जिल्हा अध्यक्षांची तब्येत बरी नाहीये पण त्यांनी काल रिसर एका वाहिनीला चॅनलला त्यांनी वाईट दिलेली आहे बाकी तुम्ही जर विचारला बसल त्यांचा म्हणजे पक्षाला काही नुकसान होणार नाही काय नाही साहेब बघा काल तुम्ही बघितलं असेल त्या तिघांच्या अतिरिक्त चौथा एक ती लेडीज होती कोणतरी पण कार्यकर्त्यांचा असा लवाजावा काही दिसलेलं नाही जसं आपण पक्ष प्रवेश बघतो तसा तो दिसलेला नाहीये आणि जसं तुम्ही बोलल्याप्रमाणे कल्याण डोंबिवली त्यांची लागून वाढ होते त्यांचे ते बोलतात की प्रेशर आहे आमच्यावरती आता खासगीत पण आम्हाला बोलले की आम्ही मनापासून गेलेलो नाहीये पण एकदा ते गेले पट्टा घातला ते आता भाजप असे झाले त्यांना त्यांचा लकला पण काँग्रेस पक्षाने त्यांना आजपर्यंत तीन-तीन वेळा नगरसेवक दिलं मोठमोठी पदं पदभोशवली त्यांनी काँग्रेस पक्षाबद्दल आणि आता काँग्रेस पक्षाच्या न राहण्याचं त्यांचं आम्हाला म्हणजे त्याच्यामुळे आम्हाला काही नुकसान होणार नाहीये याची आम्हाला जिल्हा जीवना काल बोलले त्या विषयावरती कारण आता भाजप बोलते की बघा एक ऐका एक लक्षात घ्या दोन हजार चौदा साली बीजेपीतला तुम्हाला बघितलं असेल त्यांचं संख्याबळ काय होत महापालिकेमध्ये चार बीजेपी बाकी शिवसेनेच्या मांडीवर बसून ते सत्तेमध्ये यायचे येणारा काळ ठरवेल ज्या पद्धतीने इलेक्शन निवडणूक आयोग जी धानलीबाजी करतोय आणि त्याचा आम्ही त्या दिवशी तीव्र निषेध केला मोर्चाच्या माध्यमातून आमची प्रामाणिक इच्छा आहे की यांनी बॅलेट पेपर निवडणूक घेऊन दाखवावी यांचा एवढा कॉन्फिडन्स आहे ना यांचा महापौर बसणार आहे आमची चॅलेंज आहे की यांनी बॅलेट पेपर निवडणूक घेऊन दाखवा जनता त्यांना जागा जाते जे त्यांनी आरोप केले बिनबुड्याचे आरोप आहेत सगळे त्यांचे आणि जे तीन नगरसेवक गेले ते आधीच जाणार होते त्यांना जायला उशीर झाला त्यांची तयारी तर दीड वर्ष आधीच झाली होती पण आता कसं आहे प्रदेश अध्यक्ष त्यांच्या झाल्यामुळे प्रदेश अध्यक्षांनी जर डोंबिवलीचीच लोक त्यांच्याकडे घेतली नाही तर बाकीच्या महाराष्ट्रातली लोक कुठून येतील हे दाखवण्यासाठी केलेला त्यांचा केविडवाना प्रयत्न आणि तुम्ही म्हणताय जसं की आपले हे काय नाव यार त्याच केणे ज्याचं नाव नाही आठवण राहत त्याच्या आरोपांना आम्ही कुठे लक्ष देणार काय टीका केली त्यांनी जे आमच्या आमदारांवर टीका केली आहे त्यांच्यावर टीका करण्यासाठी सूर्याला दिवा दाखवण्यासारखी टीका आहे ती आपण दोन टाइपची माणसं असतात एक स्वतःचे कर्तृत्व आणि स्वतःला सिद्ध करत असतात आणि एक असतात संतोष करत असतात पण ते कधीच स्वतःला सिद्ध करू शकत नाही खंत आहे ही खूप मोठी खंत आहे की प्रत्येक निवडणुकीच्या आधीच हे कसे काय का घोषित करू शकतात की आमची सत्ता येईल आमचा महापौर बसेल आमचा पंतप्रधान येईल आमचा मुख्यमंत्री येईल है, हा यांच्याकडे ते ओट चोरीचा जे यांच्याकडे प्लान आहे ना त्याप्रमाणे एकदम फिट असतात टाईट असतात या आम्ही जिंकतोय आहे आपल्याला तर चोरी करायची आहे कुठे लोकांमध्ये जायचंय आरोप करणं आणि प्रत्यक्ष कृती हे आपण बघितलं असाल आदरणीय संजय दत्त साहेबांचा पक्षासाठी असलेला त्याग गेले चाळीस ते पंचेचाळीस वर्ष ती व्यक्ती निष्ठावंत काँग्रेसमध्ये जे संघटना जबाबदारी देईल ती जबाबदारी ते पाळतायत आपण बघितलं असाल मागच्या वेळेला स्वतःच्या आमदारकीचा त्याग त्यांनी केला पक्षाने जो आदेश दिला त्यांनी आमदारकी सोडली आणि त्यावेळेला पृथ्वीराज चव्हाण जेव्हा मुख्यमंत्री झाले म्हणजे त्यागाची भूमिका त्यांची नेहमी असते बोलणं लोकांना खूप सोपं वाटतं आज दोन दोन महिने एक एक महिने ती व्यक्ती घरी नसते मुलं कुटुंब सोडून पक्षाच्या संघटनेसाठी हा संपूर्ण भारतभर जी संघटना जबाबदारी देईल ती जबाबदारी ते पार पाडतायत त्यामुळे ज्यांनी बोलणाऱ्यांनी सूर्याच्या बरोबर किती काय तुलना करावी हे आम्हाला त्या माणसाची आमच्या क्यू येते एखाद्याला एखादी गोष्ट कमी पडली आयुष्यभर आहे आज संतोष सेना तुम्हाला कल्पना आहे त्यांना आमदारकी दिलेली होती आमदारकी मध्ये त्यांची डिबॉर्जी जप्त झालेली ते नगरसेवक फक्त एकदाच होते नंतर कधी नगरसेवक झाले त्यांच्या दोन्ही मुलांना टिकॉट तिकीट महापालिकेचे तिकीट दिलेले सचिव मुलगा दोन्ही वरती जसे म्हणतात ना हमदोर अमारे दो अशा प्रकारचे त्यांची एक फॅमिली वैयक्तिक फॅमिली त्यांच्या बरोबर त्यांच्या बरोबर कधी कार्यकर्ते कधी दिसते नाही त्यांनी सांगाव काही किटवाळा मोना अडळी वडोली गालेगाव हे जो गावे परिसर इकडचा जो आहे सगळं तिथे कधी त्यांनी व्हिजिट दिली आणि कुठला कार्यक्रम केले मी त्यांना सवाल विचारतो की आपण जेव्हा दुसऱ्याकडे एक बोट दाखवतो ना तर चार बोट आपल्याकडे असतात पक्षाच्या वतीने निश्चित आम्ही पक्ष संघटनेच्या आमचे प्रांत प्रांताध्यक्ष आदरणीय आमचे सकपाळ साहेब यांच्याकडे या संदर्भात निश्चितच तक्रार देणार परंतु आज लगेच ताबडतोब लगेच ताबडतोब खुलासा व्हावा या संदर्भात की आमच्या आदरणीय नेत्यांच्यावरती जो आरोप लोटलेला आहे तो आरोप आम्ही इतिशी सर्वप्रथम तुम्हाला आम्ही खोडून टाकतोय कारण की हा एका जागेवरती राहणारा हा पण नाही आहे कारण की तुम्ही बघितला असाल मागच्या वेळेला तू कोणाकोणाला भेटले खासदारांचा पहिले सत्कार करणार तोच आहे किंवा इतर सगळ्या गोष्टी आहेत हे तुम्ही फोटो पण बघितलेला दाखवलेला आहे तुम्हाला की याच्यामध्ये त्यांची सगळ्या गोष्टी भूमिका कशा टाइपच्या आहेत कुठे आहेत काय आहेत म्हणजे आणि दुसऱ्याचा पायचं वाकून आणि दुसऱ्याचा पायचा वाकून अशा प्रकारची आम्हाला त्यांच्याबद्दल किव येते खऱ्या अर्थाने आम्हाला त्यांच्याबद्दल जास्त बोलायची पण गरज नाही परंतु आमच्या नेत्यावरती बोलला आम्ही ते सहन करणार नाही कल्पना नसेल त्यांनी पहिले स्वतःचा काँग्रेस कार्यालय जे डोंबिवलीला जे आपलं काँग्रेसचं कार्यालय होतं त्याच्यामध्ये जे भ्रष्टाचार केलाय याच्यामध्ये जे बिल्डरच्या बरोबर सन्नमत केलंय त्याचं पहिले त्यांनी उत्तर द्यावं मी आज चॅलेंज देतो तुम्हाला पत्रकारांच्या समोर कल्याण जिल्हा कार्यालयाची जागा तशीच्या तशी तिथे तशी आणि या पाच सहा दिवसात तिथे कंपाऊंड पण टाकलं जाईल त्या जागेला आणि थोड्याच दिवसात आम्ही ते तशी निश्चित आमचं काँग्रेसचं चांगलं काँग्रेसचं भवन करू आणि ही काँग्रेस जरी कोण गेले असतील इकडे तिकडे आम्ही काँग्रेस सगळे शिवाजी महाराजांनी बारा बोलतात ना पगडी त्या सगळ्यांना एकत्र घेऊन तरुणांना घेऊन जी एक करून स्वराज्य निर्माण केलं अशा आम्ही कल्याण डोंबिवलीमध्ये युवकांची फौज तयार करून निश्चित कल्याण डोंबिवलीमध्ये काँग्रेस मध्ये सगळीकडे वातावरण